ज्या प्रकारे भगवंत परमात्म्याकडे सुख आहे आणि म्हणून आपण त्या परमात्म्याकडे सुखाची अपेक्षा करतो, तसं संतांकडे सुख आहे का हो? सांगितलं कसं बरं? प्रमाण दिलं, सुख वसे हेची ठाई बहुपायी संतांच्या. संतांकडे सुख आहे म्हणून आपण संतांच्या हातून काल्याचा प्रसाद ग्रहण करावा. बरं, संतांकडून का? त्याचं दुसरं कारण असं आहे, जर तुम्ही कुठल्याही जीवाचा हातून प्रसाद ग्रहण केला किंवा प्रसाद घेतला, जीवाच्या हातून घेतलेलं पुरत नाही आणि संतांच्या हातून घेतलेलं सरत नाही. कृपादान केले संते ते कल्पांती सरेना, ते कल्पांती सरेना, ते कल्पांती सरेना.
दान केले
ते कल्पांती सरेना.
सरेना,
हो. कृपादान केले संती ते कल्पांती सरेना. संतांच्या हातून याच्यासाठी घ्यायचं, ते कल्पच कल्प पुरतात, कितीतरी कल्पापर्यंत पुरतात. कसं ऐका, आता दिवाळीचे सुंदर असे दिवाळीचे दिवस आहे, असे दिवाळीचे दिवस होते आणि एक म्हातारीबाई आपला उदर भरण्यासाठी, आपला प्रपंच, आपला संसार चालावा म्हणून ती बोरं विकण्याचे काम करायचे. ऐका बरं का, सुंदर दृष्टांत आहे, इकडे लक्ष द्या. बोरं विकण्याचं काम ती म्हातारी करायची. ती म्हातारी सुंदरशी पाटी घ्यायची, म्हणजे पाटी म्हणजे तगारी, तगारीत बोरं भरायची. बोरं भरल्यानंतर विकायला जायची, प्रत्येक गावात विकायला जायची. दिवाळीच्या दिवसांमध्ये बोरं येतात. आता बोराची एक दिवस तिने पाटी सजवली, बोरं भरले आणि एका गावामध्ये विकायला गेली. पूर्ण गाव हिंडून, पूर्ण गाव हिंडून अर्धीच पाटी बोरं विकले गेली, अर्धी पाटी बोरं शिल्लक राहिली. काय करावं या बोरांना? म्हातारीला चिंता पडली, कसं करावं. पण त्याच गावात म्हातारीची एक मैत्रीण दिलेली होती. लग्न झाल्यानंतर तिची मैत्रीण त्या गावात राहत होती. तिला लक्षात आलं, आठवण आली, याच गावात आपली एक मैत्रीण राहते, तिच्याकडे जाऊन आपण गाठ भेट करू. भरपूर दिवसानंतर तिला सुद्धा एक मुलगा झालेला आहे, त्याला पाहू, भेट गाठ करू आणि निघू. त्या ठिकाणी तिच्या अंगणात गेल्यानंतर ते बाळ खेळत होतं. बाळ खेळताना पाहिला, आनंद झाला. तेवढ्यात तिची मैत्रीण बाहेर आली. मैत्रीण आल्यानंतर त्या ठिकाणी पाहिले, दोघांना आनंद झाला, गप्पा गोष्टी रंगला. आता त्या ठिकाणी गप्पा गोष्टी रंगल्यानंतर ते बाळ त्या बोराच्या पाठीजवळ बसलं होतं आणि त्या बोराच्या पाठीकडे पाहू लागलं. एकसारखं पाहतंय टकाटक. आजीने पाहिलं, म्हातारीने पाहिलं, या बोराच्या पाठीकडे हे बाळ पाहतंय म्हणजे याला बोरं पाहिजे. त्या आजीने सांगितलं, बाळा इकडे ये, त्या बोराच्या पाठीमधून तुला हवी तेवढी बोरं घे घे. पण ते बाळ जवळ येत नाही, बोराच्या पाठीला हात लावत नाही. एकदा सांगितलं, दोनदा सांगितलं, पण बाळ बोरं काही स्वतःहून घेत नाही.
त्या आजीला वाटलं की घाबरत असेल म्हणून, मला घाबरत असेल म्हणून बोर. त्याची आईला सांगितलं, अगं तू सांग त्याला की बोरं घे, घाबरू नको. त्याची आईने सांगितलं, अरे बाळा, अरे सोनू घे, तुला पाहिजे तेवढी बोरं घे, तुझ्या हाताने घे, पाटी पण आपली, बोरं बी आपला आणि आजी बी आपली म्हणे, तुला घे लागतील तेवढी बोरं. पण तरी सुद्धा बाळ लेणे. इथलं आज्ञाधारक बाळ होतं. काय एवढं आज्ञाधारक बाळ होतं. आताच्या पोरांना जर तुम्ही सांगितलं, पप्या पाणी लय, तू बी डोजलेली आणि मला बी पाहिजे दे, परिस्थिती निर्माण. पण ते बाळ एवढं आज्ञाधारक होतं, एक बोर बी लेणे दे. आतेना पप्या, आतेना बाप, पप्या पुडी चोयस, बाप चुना देस, एवढा फरक आहे. पण ते बाळ आज्ञाधारक आहे. ऐका, ते बाळ काही बोरं घेत नव्हतं. शेवटी त्या म्हातारी आजीला दया आली. ती आजी त्याच्याजवळ गेली, बोराच्या पाटीमध्ये दोघी हात टाकले, ओंजळ भरून बोरं घेतले, त्याचे खालचे दोघी खिशे भरले, वरचे दोघी खिशे भरले, हातात दिले, उरेल दोन चार बोरं तोंडमा टाक देणार. सोन्या पप्या बाहेर खेळतोय, <clears throat> गप्पा गोष्टी रंगल्या. गप्पा गोष्टी रंगल्यानंतर गेली म्हातारी निघून. म्हातारी गेल्यानंतर दुपारचे 12 वाजले. त्या बाळाला त्याच्या आईने आवाज दिले, अरे सोनू घरात ये. घरात आल्यानंतर त्या बाळाचं कौतुक त्या आईला वाटलं की माझं बाळ एवढं हुशार केव्हा झालं, किती हुशार झालं, किती आज्ञाधारक झालं. आजीने सांगितल्यानंतर सुद्धा तू बोरं घेतले नाही असं सांगितल्यानंतर तो सोन्या म्हणे, माय तुला हाय तर समजत नाही मी बोरं का बली नात नाही म्हणे, काय घेतले नाही म्हणे, तू मला सांग, त्याचं कारण सांग, तू बोरं काय घेतले नाही. मी बोरं याच्यासाठी घेतले नाही, मी जर माझ्या हातून बोरं घेतली असती तर माझे हात केवढे इलू इलूसे माझे हात, आणि या हातामध्ये किती बोरं आले असते, किती दोन तीन चार बोरं येतात, त्या मी खातू काय आणि गिटोया इकतू काय, म्हणून मी माझ्या स्वतःच्या हातून घेतलं नाही. स्वतःच्या हातून जर आपण घेतलं, पण आजीने मला जर दिलं, आजीने जी बोरं मला दिली ती सकाळ पण खाय राहू, अजून बी काय राहू, तू बी दोन चार खायले म्हणे. असं थोरा मोठ्यांच्या हातून घेतलं तर आपल्याला ते पुरतं उरतं, पण जीवाच्या स्वतःच्या हातून जर घेतलं तर तो प्रसाद आपल्याला टिकत सुद्धा नाही, पुरत सुद्धा नाही. अजून एक सांगतो, छोटंसं उदाहरण सांगतो तुम्हाला, कसं बरं ऐका. एखादा मोठा साधू जर रस्त्याने जात असतील बरं का, बरं एकदम म्हणजे तुम्हाला पटेल असं उदाहरण देतो मी. बघा, जैन मारवाडी लोक माहित आहेत तुम्हाला, जैन लोक असतात. जैन लोकांकडे संपत्ती, भरपूर संपत्ती असते, भरपूर करोडोची संपत्ती असते त्यांच्याकडे. पण ती संपत्तीमध्ये ते जेवढे आनंदित किंवा जेवढे समाधानी नाही, तसं त्यांचा एक दिगंबरपंथी म्हणा किंवा श्वेतांबरपंथी एखादा साधू जर रस्त्याने जात असेल तरी एखादा कोट्याधीश माणूस फॉर्च्युनर मधून जात असेल, त्याला जर साधू दिसला, दिसल्यानंतर तो गाडी त्या ठिकाणी थांबवतो, चप्पल काढतो, काढल्यानंतर 45 डिग्रीच्या तापमानामध्ये त्या साधूचं दर्शन घेतो, त्याच्या पायावर विनम्र होतो, त्याचं चरणाचं दर्शन घेतो. आणि दर्शन घेतल्यानंतर त्या साधूने जर त्याच्या डोक्यावर हात ठेवला बरं का, हात ठेवला तर त्याच्या मनात जे समाधान मिळतं ना ते कोट्यावधी संपत्ती असून मिळत नाही.
संत आणि जीव याच्यामध्ये फरक आहे. म्हणून संतांच्या हातूनच प्रसाद ग्रहण करावा, संतांच्या हातून. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ऐका, या ठिकाणी तुमच्या समोर मी काल्याचे प्रकार मांडले, काल्याची व्याख्या मांडली, देहाचे प्रकार मांडले, प्रसाद कोणी वाटावा याचा अधिकार कोणाला आहे हे सुद्धा मांडलेलं आहे. आता प्रसाद कोणी ग्रहण करावा, त्याची पात्रता आहे का, याच्या विस्तारपूर्वक मी काही सांगत नाही, ठळक ठळक बातम्या सांगून जातो. ऐका, काला खाण्याचा जर अधिकार असेल तर या ठिकाणी सुद्धा काही प्रकार पडतात. पहिला प्रकार पडतो <clears throat> पामर, दुसरा प्रकार पडतो विषयी, तिसरा प्रकार पडतो जिज्ञासू, ज्ञानी आणि भक्ताचा. हे पाच प्रकार पडतात. मग यांच्यामधून कोणाला काला खाण्याचा अधिकार आहे? ऐका ना, पामर म्हणजे आपल्या दैव योगाने जीवन जगणारा, आपल्या कर्माची फळं भोगणारा, त्याच्या आयुष्याची दैव योगाने तो जीवन जगणारा म्हणजे पामर. दुसरा विषय सांगितला. विषय म्हणजे काय? जो विषयाच्या अधीन गेलेला, विषयामध्ये डुबलेला. काय? विषयाचे समसुख वेगळाची बाहुली, आभराची सावली जाईल लया. एवढा विषयामध्ये डुबलेला तो व्यक्ती, त्याला सुद्धा अधिकार नाही. पामर झाला, विषयी झाला. जिज्ञासू, जिज्ञासू म्हणजे काय? जिज्ञासू म्हणजे भगवंताला प्राप्त करण्याची, देवाला प्राप्त करून घेण्याची भरपूर तळमळ आहे, फार तळमळ करतो, पण भगवंत प्राप्तीसाठी जे साधन लागणार आहे ते साधन त्याला करू वाटत नाही. काय? संसारापासून दूर जावं त्याला वाटत नाही. भगवंताला जर प्राप्त करायचे असेल तर काय करावं लागेल? अगोदर संसारापासून वेगळं निघावं लागेल. वेगळं निघावं म्हणजे वाला नाही निघा ना, नाही ते सकाळी उठी जा वाला निघा. एक जण असं एका कीर्तनात मी असं बोललो, रामदेव बाबा सांगायचे तब्येत कम करण्यासाठी, ज्यांची तब्येत कमी करायची असेल त्यांनी रोज सकाळी उठल्यानंतर काय करायचं? एक प्राणायाम करायचं. काय? हिंदीमध्ये सांग, बाबा हिंदीमध्ये सांगत होते, सांस को अंदर ले बाहर छोडे, अंदर ले बाहर छोडे, सांस को, ऐका बरं का, हिंदी समजस ना, माले तर काही बोलता येत नाही, पण बोलान प्रयत्न करा. सांस को अंदर ले बाहर छोडे, अंदर ले बाहर छोडे, असं रामदेव बाबांनी हिंदीमध्ये सांगितलं. ती बाईनी ऐक, टीव्हीमध्ये ऐकलं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठली, तिची बी तब्येत कम करायची होती, सकाळमध्ये उठली, टीव्ही लाई, बाबा सांगे सांस को अंदर लो बाहर छोडो, अंदर लो बाहर छोडो. हाई माय सकाळ मा उठणी आणि उठानंतर सासूले अशी दरवाजान बाहेर मधमा, दरवाजान बाहेर मधमा, अंदर बाहेर अंदर बाहेर. मग हिनी तब्येत तर काही कम होईनी नाही, पण सासूनी कमी होईल. कळाला पाहिजे अर्थ, अर्थ कळाला पाहिजे. तसं विषयीच आहे, विषयी लोक एवढ्या अधीन गेलेले, काय सांगावं. पामर. तसं विषयी नंतर येणारा जो प्रकार सांगितला तुम्हाला मी, जिज्ञासू, त्याला काय करावं भगवंत प्राप्तीसाठी कळतं. अगदी महाराजांच्या भाषेत जर वर्णन करायचं म्हटलं, काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे.
काय मी उद्धार पावेन, तरी कृपा करी नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन.
करा समाधान चित्त माझे, चित्त माझे. काय मी उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. काय करावं लागेल, साधन काय आहे त्याला कळतंय, पण इच्छा होत नाही, म्हणजे जिज्ञासू. पुढचा प्रकार सांगितला ज्ञानी. ज्ञानीला सुद्धा अधिकार नाही का? चौथी ठाई.